मंडळी, तुमचा पुन्हा एकदा Malvani Boko या यूट्यूब चॅनलवर स्वागत असा. आज आपण एका वेताळ ह्या भयंकर भूताची गोष्ट बघणार आसव. ही गोष्ट माझे सबस्क्रायबर वैशाली यांनी माका पाठवलेली असा. पण त्याआधी जर कोण या चॅनलवर पहिल्यांदाच इला असात तर त्यांनी या चॅनल सबस्क्राईब करूक विसरा नको. चला तर मग बघूया ही भयंकर गोष्ट. एक शिक्षक होते. त्यांची शाळा बाजूच्याच गावात होती, पण ती शाळा तशी बघू गेला तर खूपच लांब होती आणि तेव्हा डांबरी रस्ते वगैरे नसायचे, त्यामुळे मातीच्याच रस्त्यान थंय जावचा लागायचा. आणि तेव्हा गाडी वगैरेंची सोय नसल्यामुळे ते जंगलातूनच वाट काढत जायचे. त्या घनदाट झाडाझुडपासूनच ते त्या शाळेत जायचे. पण त्यांका आता त्या सगळ्याची सवय झाली होती, कारण ते थंय 10-12 वर्ष काम करत होते. मात्र ते खूप शिस्तप्रिय आणि प्रामाणिक सुद्धा होते. एक दिवशी त्या शिक्षकांची मीटिंग होती. त्या मीटिंगमध्ये मुलांच्या परीक्षेचा विषय ठरलो. मग काही दिवसांनी परीक्षेचा वेळापत्रक सुद्धा इला. त्या मग शिक्षकांनी सगळ्या विद्यार्थ्यांका दिल्यानी. गणिताचो पेपर होतो आणि हे जे शिक्षक होते त्यांचो सुद्धा विषय गणितच होतो. त्यामुळे त्यांका सगळे पेपर एकत्र लावून ठेवचे होते. पण त्यांका त्या दिवशी खूपच उशीर झालो होतो. त्यामुळे बरेचसे शिक्षक आपापल्या घरात गेले होते. संध्याकाळचे 5:30 सुद्धा वाजून गेले होते आणि त्यांका घराकडे जावक तरी 2 तास लागायचे. त्यामुळे ते पटपट आपला काम आटपून निघाची तयारी करूक लागले. तरी त्यांका आता सगळा आवरून बाहेर पडासर 6:30 वाजले होते आणि त्यांका आज लयच उशीर झालो होतो. एवढं उशीर त्यांका पहिलो कधीच झालो नाही होतो. बाहेर सुद्धा बऱ्यापैकी काळोख पडलो होतो. ते आता एकटेच घराकडे जाऊक निघाले होते. संध्याकाळी 7:30च्या दरम्यान त्यांका तो जंगली रस्तो गावलो. इतक्या वर्षात आज पहिल्यांदाच त्यांका एवढं उशीर झालो होतो. ती जी जंगलाची वाट होती ती खूपच भयानक होती. त्या वाटेन सहसा कोण संध्याकाळच्या वेळेक येत नसायचो. पण ह्या शिक्षकाचो सुद्धा नाईलाजच होतो, कारण त्यांका ह्या वाटेशिवाय दुसरी वाटत नाही होती. त्यामुळे ते त्या भयानक काळोखात एक छोटासा कंदील घेऊन चलत होते. तेव्हा त्यांका वाटेत एक दृश्य दिसला. त्या दृश्य बघून यांच्या पायाखालची जमीनच सरकली. त्यांका समोरून वेताळ चलत येताना दिसलो. असा भला मोठा शरीर, लांबच लांब पाय आणि त्याच्या हातात मशाल होती. आणि सगळ्यात भयानक म्हणजे त्या वेताळाच्या मागोमागच 15-20 भूता चलत येत होती. हे घाबरले आणि ताबडतोब आपल्या हातातला कंदील विझवल्यानी.
तेंका माहिती होता की त्या वेताळाक जरा जरी माझी चाहूल लागली की तो माका पकडतलो आणि माका आपल्यासोबत घेऊन जातलो. म्हणून ते ताबडतोब बाजूच्या झाडीत जाऊन लपले, जेणेकरून ते त्या वेताळाच्या नजरेत येऊ नये. ते त्या झाडीत लपान मान खाली घालून मनोमन देवाचो धावो करूक लागले. बघता क्षणी तो वेताळ ह्यांच्या एकदम जवळ इलो. तसा सगळा वातावरण एकदम गरम झाला. आगीचे ज्वाळा येऊक लागले. त्या शिक्षकाक वाटला की आता माझा काय खरा नाही, मी संपलय. तेवढ्यात त्यांच्या समोर एक मोठा हरीण इला आणि ता बरोबर यांच्या समोर येऊन उभा राहिला. बघता क्षणी तो वेताळ यांच्या बाजूसून पास झालो. जसो तो वेताळ यांच्यापासून लांब गेलो तसा ता हरीण पळत पळत जंगलात गेला. तेव्हा त्यांच्या जीवात जीव इलो. त्यांका माहिती होता की त्या वेताळाच्या नजरेसून कोण सहसा वाचत नाही, पण त्या हरणान त्यांचो जीव वाचवल्यान होतो. मग त्यांका असो विचार पडलो की हरण माझ्या समोर येऊन कसा काय उभा राहिला आणि ता पण एकटाच, हरणा तर कळपांनी फिरत असतात. मग त्यांची ट्यूब पेटली की त्या हरण हरण नाही होता, तो साक्षात देवच त्या हरणाचं रूप घेऊन इलो होतो. त्यामुळे देवानं त्यांचो जीव वाचवल्यान होतो. आणि हे सुद्धा देवाचे खूप मोठे भक्त होते. त्यांची देवावर जीवापाड श्रद्धा होती आणि त्यांची इतक्या वर्षाची भक्ती त्यांका आज कामी इली होती. म्हणूनच त्यांनी थैनात देवाचे खूप आभार मानल्यानी. देवानं त्यांका एका मोठ्या संकटातून वाचवल्यान होता, नाहीतर ते जर त्या वेताळाच्या नजरेत पडले असते तर मात्र त्यांचा काय खरा नाही होता. मात्र ते त्या दिवसापासून संध्याकाळचे त्या वाटेन चुकान सुद्धा इले नाही. त्यांका कळाला की ती वाट वेताळाची हा. हे जे वेताळ असतात त्यांची एक ठराविक वाट आणि वेळ असता आणि हे वेताळ सुद्धा रोज रोज त्याच वाटेन फिरत नसतात. त्यांचो ठरलेलो दिवस सुद्धा असता. मात्र आपलो वेळ खराब असात तर मात्र तो आपल्याक वाटेत गावता आणि आपण जर त्याच्या आडवे गेलो तर तो त्या माणसाक आपल्यासोबत घेऊन जाता. मंडळी, आज पुरता एवढाच. तुमका जर ही गोष्ट आवडली असात तर नक्की लाईक करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींका ही गोष्ट शेअर करूक विसरा नको. आणि ह्यो भयानक अनुभव माका शेअर केल्याबद्दल वैशाली यांचे खूप खूप आभार. जर तुमच्याकडे असले भयानक अनुभव असतील तर माका नक्की शेअर करा, मी त्यावर नक्की व्हिडिओ बनवीन. माझी सगळी माहिती डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली असा. आणि अजून कोणी या चॅनल सबस्क्राईब करूक नसात तर लगेच सबस्क्राईब करून टाका आणि बाजूची घंटा ती मात्र दाबूक विसरा नको, देवाची घंटा ती. चला तर मग पुन्हा भेटाया अशीच एक आगळी वेगळी गोष्ट घेऊन पुढच्या भागात.